नर्मदे हर.
छः फरवरी.
सानप महाराज ग्रुप आता घगरोला या आश्रमातून पुढे नर्मदा माईच्या परिक्रमेस सुरुवात करत आहे. आजच्या दिवसाच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा. आणि आज परिक्रमेतला आमचा शहाऐंशीवा दिवस आहे. नर्मदा माईच्या परिक्रमेतला शहाऐंशीवा दिवस आणि अतिशय सुंदर सुरुवात या असणाऱ्या घगरोला या आश्रमामधून अतिशय छानपैकी. दीनदयालजी प्रभू नर्मदे हर.
नर्मदे हर.
आणि या हा आश्रम अतिशय सुंदर, अगदी मनमोहक वातावरण या ठिकाणचं, प्रसन्न आल्हाददायक अशा प्रकारचं हे सुंदर वातावरण आणि खूप छान, अगदी इथून मन निघतसुद्धा नाही अशा प्रकारचा हा या ठिकाणचा परिसर. घगरोला या आश्रमामध्ये रात्री आम्ही मुक्कामी होतो आणि महाराष्ट्रीयन आपले असणारा ग्रुप कोल्हापूरचा अतिशय छान व्यवस्था यांनी या ठिकाणी केलेली आहे. अनेक दिवसापासून, साधारण एक पाच वर्षापासून ही सेवा देत आहेत अनेक वेगवेगळ्या ठिकाणी. तर आता यंदा त्यांनी घगरोला हा आश्रम निवडला आहे, त्यामुळे या ठिकाणी परिक्रमावासियांना छानशी सेवा ते देत आहेत. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप रात्री या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेला होता. आता त्यांनी बालभोग दिला आणि बालभोग दिल्यानंतर चाय पाणी सर्व व्यवस्था या ठिकाणी केली. आता नर्मदा माईचं दर्शन घेऊया. या ठिकाणी सूर्य भगवान त्यांचंही दर्शन आपल्याला होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर माई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. माईचं सुंदर अतिशय स्वरूप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
हर. सुप्रभात सुप्रभात सुप्रभात. रात्रि को सानप ग्रुप घगरोला खुर्द में महाराष्ट्र आश्रम है और कोल्हापुर वाले हैं, सभी सेवा सेवा देते हैं अच्छी, बहुत अच्छा आश्रम है। नर्मदा परिक्रमावासियों की ठहरने की कुटिया है सामने और माँ नर्मदा का पावन तट घगरोला खुर्द में। नर्मदे हर. सूर्य भगवान आ गए हैं अपने घर पर, घर से निकल गए जगत का कल्याण करने के लिए. सानप ग्रुप की अपनी यात्रा आगे प्रारंभ कर रहे हैं यहाँ से.
सिद्धवीर हनुमान दादा, पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित स्वरूप, सिया और रामचंद्र शंकर।
नर्मदे.
नर्मदे हर।
नर्मदे हर.
हे आपले नगरचे काका आणि
अहिल्यानगरचं अहिल्यानगरमध्ये असतो मी राहायला आणि सेवा कार्यामध्ये जे आमचं कोल्हापूरला रेवाधाम म्हणून आहे त्याच्या आधिपत्याखाली वेगळे वेगळे आम्ही असे सेवेकऱ्यांचे गट तयार केलेले की ज्यांना जसं वेळ आहे त्यामुळे कोणी आठ दिवस, कोणी पंधरा दिवस, कोणी दहा दिवस, पण जास्तीत जास्त पंधरा दिवस असं.
आईल्या.
मग त्याच्या गटामध्ये साधारण एक दोन मैया आणि तीन पुरुष, चार ते पाच लोकांच्यापेक्षा पाच लोकांच्या वर आम्ही एका वेळेस गट करत नाही. <clears throat> नाहीतर सेवेकरांची संख्या जास्त आणि हे कमी असं व्हायला नको.
या ना काका.
याच्यासाठी ह्या गटाची जी विभागणी आहे ती जास्तीत जास्त पाच ते सहा लोक हे सेवेकरी एकाच वेळी त्या मठामध्ये थांबतील, की जेणेकरून त्यांना सेवाही आपल्या लोकांना देता आली पाहिजे आणि पूर्ण सेवाभाव या वृत्ती ज्यांच्याकडं आहे अशांनाच आपण याच्यामध्ये साधारण हे येणारे जे लोक आहेत साधारण तीस ते चाळीस वयोगटापासून सुरुवात होते.
येतात. वा.
पंचवीस ते तीस वयोगटातलेही लोक मागच्या सेवेकऱ्यामध्ये होत्या. जसे आत्ताच्याही गटामध्ये आमच्याकडे सगळ्यात तरुण मुलगी म्हणजे चिपळूणची ताई एक आहे दाते म्हणून, त्या सगळ्यात आमच्या पूर्ण आत्तापर्यंतच्या ह्याच्यात सगळ्यात तरुण म्हणून त्या हार्डली चोवीस वर्षाच्या आहेत आणि स्वतः वकील आहेत.
अच्छा, ठीक आहे. वा.
त्याच्यावर म्हणजे उच्च शिक्षित, ह्याच्यात शिक्षित किंवा उच्च शिक्षित असा काय भेदभाव नाही, ज्यांना सेवा करायची सगळे ह्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत.
चलो ठीक आहे.
धन्यवाद. आपल्या या निमित्ताने आपल्या पाय लागले, आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल नर्मदा मैयातर्फे आपणाला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.
नर्मदे हर. <laughs> हो, नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे नर्मदे हर. कुणाला सेवा द्यायची असेल, सेवेत यायचं असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि गटामध्ये सामील व्हा, ग्रुपमध्ये. नर्मदे हर. हर हर महादेव.
नर्मदे हर जिंदगी भर।
जिंदगी भर नर्मदे हर.
जय हो माई की, तो चिंता काय की।
तो चिन्ह नर्मदे हर.
नर्मदे हर गुरुदेव.
आज परिक्रमेतला शहाऐंशीवा दिवस.
हाँ, छियासी दिवस,
हम्म बहुत बढ़िया आनंद भरा.
खूब आनंद भरी यात्रा चल रही.
अभी देखो माई आगे आगे चल रहे हमारे साथ और हम भी उनके साथ चल रहे.
हाँ, हमारे साथ चल रहे हैं, उनको हमारी फिक्र है.
<laughs> अरे रात को तो बहुत बढ़िया आनंद दिया दिया माई ने.
हम्म
हमारे महाराष्ट्रियन सब परिक्रमावासी सेवा करने के लिए थे, तो इसके कारण मिर्ची का ठेचा बिचा सब मिल गए.
हाँ, गुरुदेव गुरुदेव की मनपसंद चटनी मिली रात को.
अरे वाह, बहुत बढ़िया आनंद आ गया.
हाँ हाँ
हे भरपेट गरम गरम चपाती और ठेचा, बहुत आनंद ले लिया.
चपाती
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे.
ते हर. कल कल रात्रि को गुरुदेव की मनपसंद चटनी मिली महाराष्ट्रियन पार्टी की तरफ से, गरम गरम रोटी के साथ गुरुदेव की चटनी. माँ नर्मदा, उन्होंने माँ नर्मदा से अरदास लगाई थी दोपहर में कि आज तो चटनी मिल जाए, और शाम को मैया ने उनको चटनी मिला दी.
कोल्हा कोल्हापूर का नर्मदे हर, जो चाहे वो मिल जाए.
नर्मदे हर. अरे तो माँ का दरबार है दादा, ये शिव का दरबार है, ये शिव जी का परिवार है, यहाँ जो मांगा मिलेगा.
नर्मदे हर, वो नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर. आता घगरोला या घाटापासून पुढे निघाल्यानंतर नर्मदा माईच्या अगदी किनारीच हे बे हां
कोठिया घाट है।
बेलथरी घाट है ना,
कोठिया कोठिया बिलथारी बा बता रखा लिखो है मानो मन लिखो जो है पेलहाट घाट ग्राम कोठिया।
वो बेलथ अच्छा कोठिया, अच्छा.
हाँ,
और एक घाट का नाम क्या है?
घाट का नाम पेलहाट, पेलहाट घाट।
हाँ, प्रहलाद घाट. हाँ, प्रहलाद घाट. और बेलथरी सामने.
हाँ, बतर पे बिलथारी जतर पे कोठिया।
ओ अच्छा अच्छा, वो बेलथरी सामने. नर्मदे हर. या घाटाच्या पुढेच बेलथरी घाट आहे की ज्या ठिकाणी बलिराजाने साधना केली होती, यज्ञ होता, ते हे बेलथरी घाट समोर आहे. नर्मदा माई, नर्मदे हर. आणि आता प्रल्हाद घाटावरती आम्ही दक्षिण तटावर कोठरी या गावी आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. बजरंगबली की जय हो, जय. प्रल्हाद घाट छानसा वातावरण. नर्मदे हर. आणि महात्म्यांनी आवाज दिला की चाय पाणी घेऊन जा. नर्मदे हर, नर्मदे हर,
नहीं दिखाई कितने हिसाब देखे कितने आए। वो तो परिक्रमा तो उसमें इसलिए दिखा जाता है कि आगे जाना है कहीं कोई बवाल ना हो।
नर्मदे हर प्रभु.
नर्मदे हर, नर्मदे हर।
घाट का
इस इस घाट का नाम भी हमने रखवाया लोगों के सहमत लेकर के कि भाई हिरण्यकश्यप के आतंक से लोग परेशान थे।
आपने रखवा है प्रहलाद.
फिर प्रहलाद भक्त को उनके पुत्र के रूप में प्रहलाद भक्त आए और उनको मारने के लिए हिरण्यकश्यप पुत्र ने क्या क्या उपाय किया। अंत में खम्भे में बांध करके जो तलवार लेकर के मारने का प्रयास किया, भगवान खम्भा फाड़ करके निकल आए। उसने कहा था ना कि बताओ तेरा राम कहाँ है। प्रहलाद ने कहा कि तुही माँ मोहि माँ खड़क खम्भमा, जहाँ देखस तहाँ राम। राम तो सर्वव्यापी हैं, सब जगह हैं, तुमको दिखाई नहीं पड़ रहा इसलिए तुम्हारे लिए कहीं नहीं है, लेकिन मुझे दिखाई दे रहे हैं। जब वो कुम्हार के आबा में बिल्ली बच्चा रख लिया था और वहाँ सुरक्षित निकल आए। अग्नि छोड़ने के बाद घड़े सब पक गए और बाद में खोला गया आबा तो वो कच्चा घड़ा धुआं तक नहीं लगा था उसमें और बिल्ली के बच्चे सुरक्षित निकले। तो प्रहलाद को विश्वास हो गया और उस विश्वास से भगवान राम का नाम जपने लगा। भगवान उसकी कृपा ऊपर कृपा किए, सुरक्षा किए। प्रहलाद हिरण्यकश्यप जब तलवार लेके मारने के लिए वार किया, भगवान खंभा से प्रकट हो गए। पाषाण युग उसी समय से आया जब पत्थर की मूर्ति बना के पूजा किया जाता है, जब खंभा फाड़ करके भगवान प्रकट हुए और प्रहलाद की रक्षा किए, गोद में बैठा के खिलाए, लाड प्यार किए भगवान प्रहलाद को। और प्रहलाद का नाम कहीं नहीं, उन्हीं के नाम से नरसिंह रूप नरसिंहपुर जिला जो बना तो प्रहलाद को रक्षा करने के लिए नरसिंह रूप में भगवान आए। तो भगवान नरसिंह भगवान के नाम से नरसिंहपुर जिला का नाम पड़ा। और प्रहलाद की रक्षा करने के लिए भगवान आए और प्रहलाद जी का नाम कहीं नहीं, पूरे नर्मदा जी में आप घूमे होंगे, कहीं नाम पड़ा प्रहलाद जी।
इसलिए आपने प्रहलाद घाट नाम.
इसलिए प्रहलाद का नाम होना चाहिए और नरसिंहपुर जिले में ही होना चाहिए विशेष रूप से।
अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
इसलिए प्रहलाद घाट ग्राम ग्राम कोठिया, प्रहलाद घाट ग्राम कोठिया, जिला नरसिंहपुर, मध्य प्रदेश।
ये कोठारी गा, गांव में. अच्छा, नर्मदे हर. बहुत बढ़िया, आपने बाबा जी यहाँ हमको बात बता दी है. धन्यवाद प्रभु. नर्मदे हर, नर्मदे, जय श्री हर.
नर्मदे हर, जय श्री राम।
उत्तर तटचा बेलथरी आणि दक्षिण तटचा कोठिया गाव याच्यापुढे चालत असताना नर्मदा माईच्या किनारी बघा किती सुंदर या ठिकाणी माईचं स्वरूप आहे. परंतु चढताना उतरताना अशा प्रकारची खूप मोठी दिक्कत येत आहे की वर खाली वर खाली आणि अशा.
नर्मदे हर हर
नर्मदे हर.
हर हर महादेव.
सानप महाराज ग्रुप हा होता होईल तेवढा माईच्या किनाऱ्यानेच चाललेला आहे आणि आनंद मिळत आहे. नर्मदे हर,
अरे इंद्रधनुष के दर्शन करो,
नर्मदे हर, नर्मदे हर. देख,
वहां से खूब अच्छा दिख रहा है.
ये देखो हमारे नर्मदा माई के अनेक रूप हमको जो दिख रहे हैं, हम आपको दिखाने के प्रयास कर रहे हैं. नर्मदे हर. अभी दोपहर को इंद्रधनुष्य हम आपको दिखा रहे. वाह, बहुत बढ़िया आनंद आ रहा. मैया ने हमको भी नहा लिया, बहुत आनंद आ गया. नर्मदे हर. ऐसा आनंद बार बार मिल रहा है, इसलिए तो हम मैया के किनार फिर बार बार आते हैं. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
देख लिया जी नहीं? इंद्रधनुष के दर्शन, मैया की जय हो.
नर्मदे हर,
नर्मदे हर गुरुदेव.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बड़ा सुंदर नज़ारा है इंद्रधनुष का।
बहुत फवारा आ रहा है.
हाँ हाँ हाँ,
माई का में नहाल नहला रही है माई.
क्या बात है.
आ, वो अपना शावर से.
सावर से.
वाह माई कितना कृपा करेगी,
नर्मदे हर
आनंद लुटाएगी आप तो. नर्मदे हर, जिंदगी भर.
हर हर नर्मदे.
नर्मदे
देखो इंद्रधनुष के दर्शन करो आप सभी, मैया के तट पर इंद्रधनुष.
नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता या राजराजेश्वरी घाटावरती मंदिरामध्ये आलेला आहे. परिक्रमेत आज घगरोला या ठिकाणाहून सुरुवात केल्यानंतर मध्ये प्रल्हाद घाट लागला आणि आता हा राजराजेश्वरी. नर्मदे हा. साधारणतः घगरोलापासून हे अंतर तेरा चौदा किलोमीटरचं आहे आणि पॉवर हच हाऊसच्या पुढेच आहे. नर्मदा मैयाच्या अगदी किनारी. पाठीमागच्या वेळेस सानप महाराज यांनी या ठिकाणी भोजन केलं होतं. नर्मदे हर. हा छानसा नर्मदे हर. नर्मदा माई छानसं मंदिर आणि राजराजेश्वरी मंदिर. आश्रम बी खूप मोठा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सब परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. राजराजेश्वरी. नर्मदे हर प्रभु. हाँ, या यहाँ निकलते. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. सीताराम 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 सी राम सीताराम सीता राम सीताराम राम. तिक्कट बनवत आहेत. राम सीताराम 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 सीता राम सीता सी हर. तर राज राजेश्वरी मंदिराच्या पुढे भोजन करून निघाल्यानंतर या कचरा घाट या ठिकाणी चाललेला आहे सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा दुपारच्या नंतरचा प्रवास चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे उतरणे चढणे उतरणे चढणे अशा पद्धतीत हा प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आता हा पूल पार करून रोडनी पुढे जावं लागतं. नर्मदे हर, हर. सानप महाराज ग्रुप आता राजराजेश्वरी मंदिराच्या पुढे एक साधारणतः अडीच किलोमीटरवरती हा ककरा घाट लागत आहे आणि या ककरा घाटपासून आता एक साधारणतः दोन तीन किलोमीटरवरती आम्ही दोन तीन किलोमीटर रोडने जाणार आहोत. नर्मदे हर. चलो दीनदयाल जी, नर्मदे हर. आगे की सफ़र तय करना है हमें. अभी आप उठा रहे? नर्मदे हो गई. अरे वाह, अभी चलो, वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, जिंदगी भर. चलो ठीक. हर. आता काकरा घाटवरून या रोडने आल्यानंतर या असणाऱ्या कॉर्नरला हा रोड सोडून द्यायचा आणि रिचावर या गावासाठी आपणास या रोडची गरज आहे जाण्यासाठी, म्हणून सर्वांनी लक्षात ठेवावं. नर्मदे हर. या ठिकाणी इलेक्ट्रिक पॉवर हाऊस आहे, त्याच्याजवळून हा रोड जात आहे. नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा भटेरा गाव आहे. पुढे रिच्यावर नर्मदे हर. रिच्यावर इथून एक पाच किलोमीटर, सहा किलोमीटर आणि त्यानंतर नीलकंठ साधारणतः एक पाच किलोमीटर आणि साधारणतः एक दहा अकरा किलोमीटरचा प्रवास या भटेरा गावापासून. आणि आता साधारणतः सव्वा तीन वाजलेत, परंतु आराम झाला आता. नर्मदे हर चहा झाला, त्याच्यामुळे काही अडचण नाही. नर्मदे हर. आता सानप महाराज या ठिकाणी मैयाच्या परिक्रमेत चालत असताना पुढे रिचावर या गावी जवळजवळ पोहोचलेले आहेत. एक पाठीमागे एक किलोमीटर घाट आहे. या घाटावरती भोलेबाबांचं दर्शन अगदी मैयामध्येच दोन खांब अशा प्रकारचं हे मंदिर.
भोले बाबा को नहला दे क्या?
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हमारे दीनदयाल जी भोले बाबा को जल चढ़ा रहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर जिंदगी भर. आज संध्या समय की बेला, सूर्य भगवान जगत का कल्याण करके अपने घर की ओर जा रहे हैं और उसी प्रकार सानप ग्रुप भी अब धीरे धीरे आश्रम की ओर अग्रसर है. महादेव की जय हो. नर्मदे हर गुरुदेव.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आ चलो आश्रम की ओर.
आश्रम की ओर तो अभी आश्रम क्या एक डेढ़ किलोमीटर बचा है.
हाँ नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
खूब अच्छा. खूब.
हमारे सब यूट्यूब चैनल्स, हमारे स्नेही सब प्रेमी भक्तों को मैया के आज के दिन की फिर शुभेच्छा. और कल दिन हम माई के भक्ति में और जोर से माई के आ, परिक्रमा लगाएंगे. ऐसी ही प्रेम आप करते रहो. हमारा चैनल यूट्यूब चैनल आप देखते, आप भी मानसिक परिक्रमा लगाते रहो माई की. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जय मैया, जय मैया.
जय सदा शिवाय.
नमो नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
हे नमो नर्मदा माई रेवाय, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवाय.
ओ पार्वती वल्लभ सदा शिवाय.
पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माई रेवाय, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नमो नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवाय.
नर्मदे हर.
हर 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 महादेव.
नर्मदे हर.
हर हर महादेव.
नर्मदे हर.
हर हर महादेव. जय हो रेवा, जय हो माई की, तो चिंता काय की. हर हर.
नर्मदे हर. नीलकंठ मंदिर के सामने हम निकल रहे ऊपर. चलो आ जाओ, अभी आश्रम पहुंच गए. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा समोर दिसत आहे तो आश्रम सुंदर. मागच्या वर्षीही याच आश्रमामध्ये थांबण्याचा योग आलेला होता. आणि नीलकंठ महादेव मंदिर या आश्रमापासून अगदी दोन तीनशे फूट अंतरावर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा छानसा परिसर अगदी सुंदर. नर्मदे हर, नर्मदे. सर्व व्यवस्थांनी सुसज्ज असणारा हा आश्रम. नर्मदे. छानशी सेवा, बना बनाया भोजन. नर्मदे हर. या आश्रमाच्या पुढे एक आश्रम आहे, नीलकंठधाम अन्नक्षेत्र. त्या ठिकाणी सानप महाराज पुढे निघालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे नीलकुंडेरा गाव आहे आणि या नीलकुंडेराच्या अगदी मयाच्या किनारीच नीलकंठेश्वर महादेव भव्य दिव्य मंदिर. आणि या ठिकाणी ही अन्नक्षेत्र आहे छानपैकी. नर्मदे हर. आणि आता पुढे नदी पार केली की सोका पूल लागतं, म्हणजे साधारणतः एक दीड किलोमीटरवरती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.